काँग्रेस वाल्यांना एकच गोष्ट सांगायची तुम्ही बिग ब्रदरच्या भूमिकेतनं जरा बाहेर या ज्या ठिकाणी बिग ब्रदरच्या भूमिकेत जाता त्या बिग ब्रदरच्या भूमिकेमध्ये जाण जरास थांबवा आम्ही तुम्हाला ब्रदर मानू आणि आम्ही तुम्हाला ब्रदर मानून तुमच्याशी युती सुद्धा करू पण तुम्ही आज बिग राहिलेले नाहीत हे काँग्रेसने समजून घेतलेलं पाहिजे मला काँग्रेस आणि मोविया लोकांना काही गोष्टी सांगायच्यात की आताच बिहारचा निकाल आला बिहार मध्ये भाजप निवडणूक आयोग ई यांचा एक महागठबंधन होत त्या विजय मिळवला पण तिकडे एक मोठी गोळ हो चूक काँग्रेसनी केली काँग्रेसची बिहारमध्ये ताकद नसताना काँग्रेसची बिहारमध्ये कुठलेही लिडरशिप नसताना काँग्रेसचे बिहार मोठे मध्ये मोठे चेहरे नसताना त्यांनी आर जेडीशी फुकटचा वाद घालून बऱ्याचशा सीटा मागे मागून घेतल्या आणि त्या सीटांवरती आर पेक्षा काँग्रेसचा खूप वाईट परफॉर्मन्स झाल्यामुळे बिहारमध्ये आर आणि काँग्रेसला पराभवा समोर जायला लागले ही सुद्धा वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे आता मला काँग्रेस वाल्यांना एकच गोष्ट सांगायची की तुम्ही बिग ब्रदरच्या भूमिकेतनं जरा बाहेर या तुम्ही ज्या ठिकाणी बिग ब्रदरच्या भूमिकेत जाता त्या बिग ब्रदरच्या भूमिकेमध्ये जाणं जरास थांबा आम्ही तुम्हाला ब्रदर मानू आणि आम्ही तुम्हाला ब्रदर मानून तुमच्याशी युती सुद्धा करू पण तुम्ही आज बिग राहिलेले नाहीत हे काँग्रेसनी समजून घेतलेलं पाहिजे आणि म्हणून मी परत म्हणतो पर। स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वंचित बहुजन आघाडी युती करायला तयार आहे जिथे वंचित बहुजन आघाडीचा सन्मान ठेवला जाईल जिथे वंचित बहुजन आघाडीचा स्वाभिमान राखला जाईल आणि जिथे आम्हाला सन्मानपूर्वक युती आणि आमच्या कार्यकर्त्यांना बरोबर ज्या सीटा मिळतील तिथे वंचित बहुजन आघाडी नक्कीच युतीमध्ये जाईल आणि आता वेळ आली मी एकत्र यायची आता वेळ आली एकत्र येऊन काँग्रेसनी वंचित बहुजन आघाडीनी आणि भाजप जितके पण विरोधी पक्ष आहेत त्यांनी एकत्र येऊन लढायची वेळ आली आणि म्हणून या प्रास्थापितांना मी एकच गोष्ट म्हणतो हे काँग्रेसचे जे प्रास्थापित नेते आहेत सरंजामी नेते आहेत सम्राट आहेत शिक्षण या सगळ्या मला एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही कधी शाणे होणार आहात काँग्रेसच्या खालच्या लिडरशिपनी काँग्रेसच्या जिल्ह्याच्या लिडरशिपनी शहराच्या लिडरशिपनी आणि तसंच तालुक्याच्या लिडरशिपनी शहानपण दाखवून वंचित बहुजन आघाडीशी ठिकठिकाणी थीक युती करायचा महत्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे पण जर हाच निर्णय शहाणपण दाखवून काँग्रेसच्या स्टेट लिडरशिपनी आणि सरंजाम्यांनी दाखवला असता तर दोन हजार एकोणीस मध्ये आणि दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेसचा सुपडा साफ झाला नसता हे मी आपल्या सर्वांना इथे उभं सांगतो